आणि आता बातमी केंद्र सरकारच्या एका अनोख्या योजनेची. मंदिरात आता प्रसाद म्हणून भाविकांना Ayushman Health Card दिलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उद्याच्या नाशिक दौऱ्यापासून या नव्या पॅटर्नची सुरुवात केली जाणार आहे. देशातील प्रत्येक धार्मिक स्थळावर प्रसाद म्हणून आता आयुष्यमान हेल्थ कार्डचं वाटप केलं जाईल आणि यासाठी प्रत्येक मंदिरात विशेष कक्ष उभारला जाणार आहे. नाशिकच्या काळाराम मंदिरातून या योजनेला सुरुवात होणार आहे. आयुष्यमान भारत समितीचे महाराष्ट्र समन्वयक ओमप्रकाश शेटे यांनी याबाबतची घोषणा केली आहे. केंद्र सरकारच्या आयुष्यमान महत्वाकांक्षी योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. Ayushman Health Card अंतर्गत नागरिकांना पाच लाखांपर्यंत मोफत उपचार दिले जातात.
मंदिरामध्ये येणारा जो प्रत्येक भाविक आहे त्याचं संपूर्ण ऑल इंडियाचं उद्घाटन आदरणीय पंतप्रधान मोदी या ठिकाणी करतील. जे भाविक दर्शनाला येतील त्यांचं आयुष्मान काढून कार्ड काढून मंदिर प्रदक्षिणा पूर्ण होईपर्यंत त्यांच्या हातात पडेल अशी व्यवस्था पी एम ओ ऑफिसतर्फे करण्यात आलेली आहे.